मालवणच्या बॅरिस्टर नाथ पै सेवांगण धुरीवाडा इथं 17 ऑगस्ट रोजी ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवींच्या समग्र साहित्याची चर्चा करणारे चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. कोकणातील ज्येष्ठ लेखक कैलासवासी जयवंत दळवी यांच्या जन्मशताब्दी वर्षाचे औचित्य साधून जयवंत दळवी व्यक्ती आणि साहित्य या विषयावर त्यांच्या जीवनकार्याला उजाळा देण्यासाठी बॅरिस्टर नाथ पै सेवांगण आणि साहित्य अकादमी दिल्लीतर्फे जयवंत दळवींच्या समग्र साहित्याची चर्चा करणारे हे चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. 2025 हे वर्ष कोकणातील ज्येष्ठ लेखक कैलासवासी जयवंत दळवी यांचे जन्मशताब्दी वर्ष आहे. आरवली गावचे सुपुत्र जयंत दळवी यांनी सुरुवातीला पत्रकारिता केली आणि नंतर मराठी साहित्यात कथा, कादंबरी, नाटक, विनोदी लेखन अशा विविध अंगी लेखनातून योगदान दिलं. मानवी मनाचा तळ शोधू पाहणारं त्यांचं साहित्य आजच्या काळातही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीला सुरुवातीला राष्ट्रसेवा दलातही काम केलं होतं. प्रभात, लोकमान्य दैनिकांमधून त्यांनी पत्रकार म्हणून त्यांच्या लेखनाचा प्रारंभ केला होता. परकीय भाषांतील उत्तमोत्तम साहित्यकृती मराठी वाचकांना परिचित व्हाव्यात यासाठी युसेस अमेरिकन माहिती केंद्राच्या माध्यमातून अनेक विदेशी साहित्यकृतींना भाषांतरासाठी पुढे आणण्यास त्यांनी पुढाकार घेतला होता. त्यांच्या या जीवन आणि कार्याला उजाळा देण्याच्या हेतूनेच चर्चासत्र आयोजित करण्यात आले. या चर्चासत्राला साहित्य अकादमीचे सहकार्य लाभले. बॅरिस्टर नाथ पै सेवांगण ही समाजवादी विचारांची संस्था साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रम सातत्याने राबवते आहे. अशा उपक्रमांच्या माध्यमातून समाजभान निर्माण करणे, वैचारिक जाणीवा समृद्ध करणे तसेच लोकशाही मूल्यांचे संवर्धन करणे हा उद्देश आहे. या चर्चासत्राचे आयोजनसुद्धा नव्या पिढीत आपल्या भूमीतील एका लेखकाच्या कार्यकर्तृत्वाविषयी जागृती व्हावी, लिहिणाऱ्या नव्या लोकांना प्रेरणा मिळावी अशा हेतूने करण्यात आली असं सांगण्यात येत आहे. रविवार 17 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता या चर्चासत्राचं उद्घाटन झालं. यावेळी व्यासपीठावर चर्चासत्रात अध्यक्षपदी साहित्य अकादमीचे केंद्रीय कार्यकारी मंडळाचे सदस्य विश्वास पाटील, बॅरिस्टर नाथ पै सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर, जयवंत दळवी यांचे पुत्र गिरीश दळवी, साहित्य अकादमी विभागीय कार्यालय मुंबईचे प्रभारी अधिकारी ओमप्रकाश नागर यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. बॅरिस्टर नाथ पै सेवांगण मालवणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी प्रसिद्ध साहित्यिक प्रवीण बांदेकर यांनी बीजभाषण केलं. सकाळच्या पहिल्या सत्रात अध्यक्ष महेश केळुसकर यांनी जयवंत दळवींचे व्यक्तित्व आणि साहित्यनिष्ठा, शरयू आसुलकर यांनी जयवंत दळवींच्या साहित्यातील कोकण, संजय कळमकर यांनी जयवंत दळवींच्या कादंबऱ्या, गोविंद काजरेकर यांनी जयवंत दळवींच्या कथा साहित्य या विषयावर निबंध वाचन केलं.
दुपारच्या सत्रात अध्यक्ष प्रेमानंद गजवी यांनी जयवंत दळवींचे नाटक यावर भाष्य केलं. साहित्यिक वामन पंडित यांनी जयवंत दळवींचे हास्यलेखन आणि तंबीदुराई फेम श्रीकांत बोजेवार यांनी जयवंत दळवींचे चित्रपटातील योगदान या विषयांवर निबंध वाचन केलं. यावेळी बॅरिस्टर नाथ पै सेवांगण मालवणीचे कार्यवाह लक्ष्मीकांत खोबरेकर यांनी मालवणी भाषेतून आभार प्रदर्शन केलं आणि कार्यक्रमाची सांगता झाली. या निमित्ताने साहित्य अकादमीच्या पुस्तकांचे प्रदर्शन आणि विक्रीही करण्यात आली. या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध संत साहित्यिक तथा बॅरिस्टर नाथ पै सेवांगण अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर, कार्यवाह लक्ष्मीकांत खोबरेकर, खजिनदार शैलेश खंडाळेकर आणि सेवांगण पदाधिकारी तसेच कर्मचारी संजय आचरेकर व सहकारी यांचं सक्रिय योगदान होतं. संपूर्ण कार्यक्रमाच्या संपन्नतेनंतर बॅरिस्टर नाथ पै सेवांगण मालवणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर, कार्यवाह लक्ष्मीकांत खोबरेकर व सूत्रसंचालक डॉक्टर ज्योती बुवा तोरसकर यांच्याशी आपण संवाद साधला असता काय म्हणाले ते पाहू.
नमस्कार. बॅरिस्टर नाथ पै सेवांगण येथे लेखक जयवंत दळवी यांच्या व्यक्ती आणि व्यक्तित्व आणि साहित्य असा जो कार्यक्रम त्याविषयीचा जागर होता, त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त साहित्य अकादमीचा कार्यक्रम होता. त्याची अथक तयारी गेले 15 ते 20 दिवस सुरू होती आणि ती सुरू होती बॅरिस्टर नाथ पै सेवांगण येथे. बॅरिस्टर नाथ पै सेवांगण ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर त्याचे अध्यक्ष आणि त्यांची टीम आणि त्यांचे सहकारी हे सर्वजण त्यामध्ये अत्यंत व्यग्र होते. व्यस्त कोणीही नव्हतं, ते प्रत्येकजण व्यग्र होतं. आणि आता थोडासा तो कार्यक्रम संपल्यानंतर आपण त्यांच्याशी बोलणार. सर, आजच्या कार्यक्रम आणि कार्यक्रमाच्या पूर्ण ह्या कार्यक्रमाच्या जर्नीबद्दल काय वाटतं?
जयवंत दळवी यांची जन्मशताब्दी सुरू झाल्यापासून आमचा प्रयत्न होता की साहित्य अकादमी ही मध्यवर्ती संस्था आहे साहित्याच्या संदर्भातली, तर त्या संस्थेबरोबर आपण एक टायअप करून इथं कार्यक्रम घेतला पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जयवंत दळवींच्याबद्दलचा कार्यक्रम होणं साहित्य अकादमीचा हे खूप महत्त्वाचं असं आम्हाला वाटत होतं. म्हणून आम्ही प्रवीण बांदेकर आणखीन महेश केळुसकर यांच्यामार्फत त्यांच्याशी संपर्क साधला आणि नंतर सातत्याचा फॉलोअप घेत होतो की या ठिकाणी तो कार्यक्रम व्हायला पाहिजे. हा कार्यक्रम करायला महाराष्ट्रातील इतरही संस्था अनेक ठिकाणी तयार होत्या, परंतु विश्वास पाटलांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि हा कार्यक्रम आपल्याकडे त्यामुळे हा होऊ शकला. आणि खूप समाधानाची गोष्ट आहे की सगळी सत्र तर उत्तम झालीच, पण मुख्य म्हणजे सिंधुदुर्गातल्या लोकांनीसुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिला, खूप चांगल्या संख्येने लोकं उपस्थित होती आणि दिवसभर खूप लोकांनी एन्जॉय केला असं म्हणू शकतो आपण. आणि दुसऱ्या दृष्टीने आपण जयवंत दळवींच्या साहित्याचा जागर केला, पुन्हा त्याची आठवण काढली आणि असं वाटते की हा साहित्यिक पुन्हा पुन्हा आपण वाचला पाहिजे, पर्यंत पोचवला पाहिजे, ह्यासाठी एक दिशा देणारासुद्धा हा कार्यक्रम झाला असं मला वाटतं.
या दरम्यान आज मी शेवटी आभार प्रदर्शन ज्यांनी केलं त्यांच्याकडे पण येणार आहे शेवटी, कारण तो महत्त्वाचा एक भाग आहे की आज आभार प्रदर्शनाचं एक वेगळं आभार प्रदर्शन होतं की ज्योती तुरस्कर बुवा मॅडम त्यांनी आज सेवांगणच्या वतीने आपण सूत्रसंचालन कार्यक्रमाचं हे केलेलं होतं. मॅडम, आपण शिक्षिकाही आहात, त्या दृष्टीने मी एक छोटासा हा प्रश्न विचारतो की आज मुलांचा जे उपस्थिती होती, मुला-मुलींची उपस्थिती, तर जयवंत दळवींचा हा कार्यक्रम आणि ही उपस्थिती, मुलांची उपस्थिती बघून कसं वाटतं शालेय मुलांची?
खूप बरं वाटलं, कारण बरेचदा काय असतं की हीच मुलं आपला एखादा उपक्रम पुढे नेणारी असतात. आपल्या भूमीत आपल्या ठिकाणी असे साहित्यिक झाले, त्यांनी अशा विविधांगी साहित्य लिहिलेलं आहे, हे सांगणारं कोणतरी लागतं, हे सांगणारी संस्था त्यांच्या इथे आहे, सेवांगण संस्था, आणि त्यांच्यासाठीच खरं तर हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता आणि ती ऐकायला मुलं आली हे आम्हाला खूप बरं वाटलं. ठीक आहे, इतक्या मोठ्या चर्चासत्रात त्यांना काय मिळालं असेल, कण मिळाला असेल, पण तो निश्चित एक कण पुढे मोठा होईल. त्यामुळे मुलं आल्याचा अतिशय आनंद झाला आणि जयवंत दळवींचं साहित्य मुलांपर्यंत पोहोचवलं गेलं, हा मुख्य आमचा महत्त्वाचा उद्देश साध्य झाल्याचा आज आनंद झाला.
मगाशी विश्वास पाटील साहित्य अकादमीच्या वतीनं त्यांनी सांगितलं की स्वतः केंद्रीय जेव्हा सदस्य सांगतायत की त्यांचा मोठा उल्लेख दिसला की आता प्रतिसादाबद्दल, आणि ह्या प्रतिसादाबद्दल किंवा सगळ्या गोष्टी झाल्यानंतर एक सेवांगणचे कार्यवाह म्हणून किंवा या सगळ्या ती धुरा वाहताना लक्ष्मीकांत खोबरेकर आपल्यासोबत आहेत की तुम्ही मालवणीमधनं जे केलेलं आभार प्रदर्शन होतं आणि ते सहज जे झालेलं होतं आणि प्रतिसाद तुम्हाला मिळालेला प्रतिसाद, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मालवणी कार्यक्रम सुरू झाल्यापासून म्हणजे बरेच दिवस तो कार्यक्रम परुळेकर सर म्हणजे आमच्या मीटिंगमध्ये चर्चा होत होती की साहित्य जयवंत दळवी व्यक्ती आणि साहित्य याच्यावर चर्चासत्र घेऊचा असा ह्यो कार्यक्रम डेट मिळत नव्हती, कारण साहित्य अकादमी दिल्लीवाल्यांबरोबर ती चर्चा करून ती डेट फिक्स होणार होती आणि शेवटी एकदा ती डेट ठरली आणि त्याच्यानंतर त्याची कार्यक्रम पत्रिका म्हणजे सांस्कृतिक कार्य मंत्रालय भारत सरकार, त्याच्यामुळे ती हिंदीतली पत्रिका येईल आणि हिंदीतली पत्रिका वाचून समजला की एवढे मोठे नामवंत साहित्यिक त्या ठिकाणी येतलेत, म्हणजे मालवणसारख्या ठिकाणी एवढे नामवंत सगळे साहित्यिक तांकां आयकाक मेळटले ह्याचो आनंद होतो. त्याच्यानंतर सगळी ती प्रोसेस, त्यांची रवण्याची व्यवस्था, सगळे कार्यक्रम पत्रिका, पत्रकार परिषद ह्याचे सगळे डेट ठरत होते आणि त्या सगळा झाल्यानंतर त्या कार्यक्रमाचो दिवस जवळ इलो. गंमत त्याच्यात अशी होती की 17 तारीख ठरवली आणि सतत मी ह्या बघी पावसाचे अपडेट, तर ते बघितल्यानंतर असं लक्षात ये की तो ऑरेंज अलर्ट दिसता 2-3 दिवस काळजी पडलेली की लोक येतील की नाही. फोनाफोनी सुरू होती, आम्ही प्रत्यक्ष गाठीभेटी घेतले लोकांचे, आचऱ्याक गेलो, बऱ्याच ठिकाणी गेलो, प्रत्यक्ष जाऊन शैलेश कांडाळेकर, मी कट्ट्यावरून दीपक भोगटे गेले, संदीप निंबाळकर, ही सगळी मंडळी आणि त्याशिवाय तोरसकर मॅडमनी फोन केले, ऑफिसमधून फोन झाले, परुळेकर सरांनी, संदीप निंबाळकर, ही जी आमची संचालक मंडळीची टीम असा त्या सगळ्यांनी अथक प्रयत्न केले, फोनाफोनी केले, सगळ्यांका निमंत्रण पोचला ह्याची खात्री केली गेली व्हॉट्सॲपवरून आणि फोनद्वारे. आणि अखेर तो दिवस उजाडलो. आणि अक्षरशः म्हणजे धाकधूक असताना आमचो हॉल ज्याच्यामध्ये 120 लोकां भरतात तो पूर्ण भरलो. आमकां त्याची व्यवस्था बाजूचे जे खोली आसत त्याच्यामध्ये आमकां ती करूची लागले. बाहेरसुद्धा लोक थांबले. खूप आनंद वाटलो एवढो सगळो पाऊस असताना. म्हणून मी तर सांगितलं की जयवंत दळवींची जी श्रद्धा त्यांच्या आरवलीच्या वेतोबावर होती तो सुद्धा स्वतः पाऊस बनून या ठिकाणी उपस्थित राहिलो. ह्या सुद्धा मोठा असा. एवढी सगळी मंडळी, एवढी सगळी साहित्यिक मेजवानी. माझो संबंध बांधकाम साहित्य त्याच्या पलीकडे फारसो नाही, पण ह्या सगळ्या साहित्यिक लोकांशी संबंध इल्यानंतर आपल्याक जा वेगळा ज्ञान मिळता. पूर्ण ऐकण्याची माझी सवय असा, त्याच्यामुळे वेगळ्या गोष्टी ऐकाक मिळतात, ते गोष्टी आपल्या पुढच्या भाषणात सुद्धा वापरूक मिळतात. आणि ही खूप मोठी मंडळी असा आणि खूप छान वाटला. अशा प्रकारचे कार्यक्रम परुळेकर सर इकडे इल्यानंतर जे मोठे कार्यक्रम झाले, अगदी स्टेट लेवलचे कार्यक्रम, साहित्यिक लेवलचे कार्यक्रम, साहित्य संमेलन, त्याच्यानंतर समाज साहित्य संमेलन झाले, दशावतार महोत्सव झालो, कीर्तन प्रशिक्षण झाला, खूप केवढे तरी मोठे उपक्रम सेवांगणमध्ये गेली 8 ते 10 वर्षा या ठिकाणी चालू असत. महत्त्वाचो आनंद असो असा त्याच्यातलो की हे सगळे जे विचार असत ते तरुण पिढीपर्यंत जावचे, त्यांच्या हातातलो मोबाईल काहीतरी बाजूक जावचो, त्यांच्यावर हे नवीन विचार, नवीन संस्कार त्या विचारांचे होवचे अशी आमची इच्छा आसा. आणि त्याप्रमाणे तसो प्रतिसाद आमकां समाजातून मेळटा. आमच्या बरोबरची सगळी टीम आसा ती खूप जोमान काम करता. आमचो सगळो जो ह्यो डोलारो उबो आसा ती आमची सेवांगणची जी कर्मचारी वर्ग आसा, संजय आचरेकर आनी त्यांची जी टीम आसा त्या टीमच्या आधारावरच आमी ह्या सगळा करतो. त्यांच्यावर आमी एखादी गोष्ट सोपवली की आमी निश्चिंत रावतो आणि ती गोष्ट ज्या पद्धतीत सांगितलेली असतात त्या पद्धती बरहुकूम ती गोष्ट पूर्ण केली जाता अशी खात्री तांकां नाय तर ती आमकां सगळ्या टीमला आसता ती खात्री. आणि त्याच्यामुळे आमकां जो ह्यो सक्सेस मेळटा हे सगळो त्या कर्मचारी वर्ग आसा, संजय आचरेकर आणि त्यांची कर्मचारी टीम त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यामुळे आमकां ह्यो सक्सेस मेळटा असो म्हाजो आशा आसा, दावो आसा.
तुमकां सगळ्यांका धन्यवाद. महत्त्वाची गोष्ट जेव्हा आपण विचार करतो, या खूप गोष्टी जेव्हा सांगतो तेव्हा एक आपणाक बॉयझोनचा वर्ड्स सॉन्ग गाणं आठवल्याशिवाय राहणार नाही. It's only words that words that all I have to take your heart away. काय म्हणायचा हार्ट कसला असा काय जागवच्यासाठी सुद्धा पण शब्द लागतात. जसा परुळेकर सरांनी सांगितलं आणि विश्वास विश्वास लागता, त्यानंतर डोलारो सांभाळतानाचा लागता आणि जी पुढच्या पिढीसाठी आवश्यकता त्या पुढच्या पिढीची जागृती शब्दातून होऊ कोई, या सगळ्या गोष्टी या सेवांगणना साहित्य अकादमीच्या माध्यमातून आपण म्हणूया हे सगळे थोडेफार प्रमाणात साध्य होऊक सुरुवात झालेली आसा. याविषयी आपण आणखीन माहिती घेतच राहू. तोपर्यंत सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.